अडचणी आपल्याकडे जर पैसा असला तरच आपण बैलगाडी क्षेत्र खेळू शकतो, नाहीतर आपलं काम नाही ते.
बघा या पोराला कळ.
एका जण हो म्हणला एकदा, त्याला ठरलेलं 5,000 द्यायचं, परत त्यानं संध्याकाळचा फोन केला की मला नाही जमणार, मला दुसरा पायरा झाला या, त्यानं 10,000 दिले मला, असं म्हणते ती माणसं.
बर. तर मित्रांनो बघू शकता, शीच मागितलं का? कितीला मागितलं? हे 5 लाखाला मागितलं ना?
5 लाखाला मागितलाय वासरू.
कधी मागितलं होतं?
हे आम्ही नरवण्याचं मैदान केल्यावर मागितलेलं आम्हाला वासरू.
हे तुमचंच मागाशी पाहिलं ती पण तुमचंच, ही पण तुमचं.
हा, ही आहे आमची जायती.
काय काय अडचण येते ह्याला? काय अडचण येते?
पायऱ्या मागितलं की पायऱ्याच नाही म्हणते ती आम्हाला. आता एका जण हो म्हणला एकदा, त्याला ठरलेलं 5,000 द्यायचं, परत त्यानं संध्याकाळचा फोन केला की मला नाही जमणार, मला दुसरा पायरा झाला या, त्यानं 10,000 दिले मला, असं म्हणते ती माणसं.
बर बर. तर किती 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 आहे त्या मला वाटतं तुमच्याकडे किती टोटल खोंड किती आहे?
टोटल खोंड आमच्याकडे चार आहे ती. चार आहे ते.
आणि गाया किती आहेत? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या गाया बघायसारख्या आहेत त्या.
गाय आमच्या तीन आहेत त्या, खोंड चार आहे ती.
बर.
चांगल्या गाय आहेत त्या.
शिबन वासरू कुठं कुठं राहिले काय? गट गट कुठं काढलं?
शे वासरो टाक्या टाकीत निघलंय, एक दोन मैदानात चांगलं पळालं, पण बायला आहेत म्हणा अंधारात राहतंय जरा.
म्हणजे लोक पायऱ्याला काय म्हणते ते? म्हणजे हे पोरग फोन करते कधी कधी.
पायऱ्याला म्हणजे काय म्हणते ती की तुम्ही कुठं गट काढलाय, कुठं वासरू राहिलंय, मग बैल देतो, नाहीतर एवढ्या आमचा बैल वायदी पळतो, अशा अडचणी येते त्या.
म्हणजे आपल्याकडे पैसे नाहीत त्यामुळं.
मग पैसे नाही.
पण तुमचा नंबर सांगा जरा.
7350227211.
बर. कुठं मागितलं त्याला 5 लाखाला?
5 लाखाला वासरू मागितलं होतं इरकरवाडीत,
बर.
आणि इरकरवाडी फाटवून परत ना ह्याला पळालं वासरू आपल्या नरावण्याला ओपनच्या मैदानाला, तिथं 7 लाखाला वासरू मागितलं होतं.
लगेच म्हणजे त्यांनीच मागितलं 5 लाखाला मागून 7 लाख केलं होय.
हा, लगेच. हो.
ते का दिलं नाही तुम्ही म्हणजे असं?
नाही दिलं, घरचं वासरू असल्यामुळं जरा म्हणली पळल चांगलं, मग बघू म्हणली परत मग
ह्या बैलगाडी क्षेत्रात लक्ष्मी येऊन पण बघतीन जाऊन बघते बघते मोऱ्यांचा शब्द आहे.
जाऊन पण. हा.
तुम्ही ज्यावेळेस 7ला मागितले त्यावेळेस तुम्ही देऊ ही वासरू दिलं असतं, मागचे 2 वासरं त्या वासराला तुम्ही म्हणजे वायदी विधी म्हणा, आता वायदीचा जमान झालाय, चांगला बैल टाकला असता, आता बघा येणं जाणं द्यायला लागतेच, चांगला बैल टाकला असता किंवा त्या पैशावर 7 लाख रुपये काय जात नाहीत, 1 लाख रुपये खर्च केला असता दुसऱ्या वासराला तरी ती वासर उजेडात आली असती.
हो. आले असते की, पण कसं आहे, पहिलं वासरू आहे, पहिलं गायला झालंय, त्यामुळं जरा पहिला आनंद वेगळाच असतो.
पण तवा द्यायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतंय?
नाही तसं काय नाही.
अजून पण वाटत नाही? पण कसं पैर होत नाही ना त्या लेवलचं मग.
हा, तसं काय आपलं वासरू हाय, आता पळते ती वासर वासर, एक ना एक दिवशी येतील उजेडात, पहिलं नाव तवा बघू.
दादा, तू बैलगाडी क्षेत्रात आता मला सांग, म्हणजे बारक्या पोरांना मी समर्थन करत नाही मित्रांनो, पण सगळं बघून बैलगाडी क्षेत्र केलं पाहिजे.
होय.
बर, तुला काय अनुभव आला बाबा की बैलगाडी क्षेत्रात तू बघतोय ना, काय काय अडचण येते?
अडचणी आपल्याकडे जर पैसा असला तरच आपण बैलगाडी क्षेत्र खेळू शकतो, नाहीतर आपलं काम नाही ते.
बघा, या पोराला कळलं पण त्यांना कळना. ती काय म्हणते, 7 लाखाला बैल नाही ना, मला काय अडचण नाही. 7 लाखाला एक असतं तर ही मागची दोन उजाडात आली असती. मित्रांनो, समर्थन नाही करत. कसं होतं, लक्ष्मी येऊन पण बघते आणि जाऊन पण बघते. ही बैलगाडी मालकांनी समजून घेतलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांनी हे समजून घेतलं तरच हे आहे. कसं होतं माहिती आहे का, अनेक लोक हीच वासरं घेते ती म्हणजे गटाला 7-8 वेळा गटाला मार खाल्ला, टाकाला बैल भेटना की, आणि हीच परत चांगल्या किमती निघते ती. पण त्यावेळी ह्यांना 7 लाख रुपयाला मागेल त्यावेळेस यांनी द्याय पाहिजे होतं, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. बरं, तुझा नंबर सांग, नंबर सांग.
7350227211 हा एक आहे, 9096117292.
बरं. तर मित्रांनो, खूप छान वासरू पाहिलं हे पण होतं आणि त्यांच्याच दावणीतलं तिथे दोन खोंड खोंड त्यांच्याच दावणीतली पाहिली, खूप छान. नाथ काय करतो नाथ काय म्हणतोय बघा मित्रांनो, हे भावभावायची सगळीच आणि प्रत्येकाकडे वासरा येते. बरं, ही कुठनं घेतलं?
ही वासरू पालवण मधनं घेतले.
कितीला घेतलंय?
40,000.
बरं, आता मागते ते का?
मागते ती, 1 लाखाला मागते ती.
1 लाखाला?
हा, एकदाशी एक गट पास काढलाय तिनं गोंदावलं.
गोंधळात?
हो.
फक्त किती मैदान केली?
मैदान 2-4 झाली ती.
माझं तुम्ही वासर वासर सांगताय आपली करा.
वासरू सांगतो आम्ही, पायऱ्याला पैसे घालवतच नाही, पैरेकरी लय पैसे मागते ती.
किती मागते?
10-15 हजार.
10-15 हजार?
हो.
बर, नंबर सांगा तुमचा.
77 21 03 52 63.
तर मित्रांनो, बघा शकता, संपर्क साधू शकता. वासरू छान पळतं ही पण. म्हणजे कसं होतंय, कुठं तर गरीबाला पैर भेटतील ह्या हिशोबाने मी मुलाखत घेतली. चांगली वासर पळते ती आणि
आज 25 मध्ये पब्लिकनच पाहिलंय.
पब्लिक.
पब्लिकनं पाहिलंय, एक नंबर गाडी टाकाटाकीत राहिली या ओपनच्या मैदानात.
ओके, धन्यवाद.